सांगलीच्या वाळवा तालुक्यातील कुरळप परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे भाजीपाल्याचे अतोनात नुकसान झाले असून नुकसान भरपाई मिळण्याची शेतकऱ्यांची मागणी. वाळवा तालुक्यातील कुरळप परिसराला काल अवकाळीच्या वादळी वाऱ्याने गारपिटीसह झोडपले. या परिसरात ऊस शेती भुईसपाट झाली असून भाजीपाल्याचे तर फार मोठे नुकसान झाले आहे. कुरळप तालुका वाळवा येथील विजय पाटील यांचा काढणीला आलेला 2 एकर डागर भोपळा हातातोंडाला आलेला घास गारपिटीमुळे फुटला आहे. त्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे. येथील तानाजी पाटील या शेतकऱ्याचे दोडक्याचेही नुकसान झाले आहे. ऊस पीक भुईसपाट झाली असून ऊसाची पाने गारेमुळे छिन्न विच्छिन्न झाली आहेत. शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्ग करू लागला आहे.
दोडका.
बरं.
दोडक्याचा प्लॉट.
काल दुपारी अचानक वादळी वाऱ्यानं गारपिटीनं दोडका 15 गुंठ नुकसान झालेलं आहे. मी कुरळपचा ताना काशनाथ पाटील.
मी विजय पाटील, कुरळपचा रहिवासी असून आमच्या कुरळप परिसरात एक महिना झालं उन्हाचा फार तडाखा आहे. शेतीतील फळबागा व म्हणजे भाजीपाला वगैरे या पिकाची फुलग वगैरे गळण होते आणि त्या उन्हाच्या टेम्परेचरमुळे भाजीपाला हा कमी प्रमाणात उत्पन्न व्हायला लागला आहे. आणि काल अचानक एकदम दुपारी व ऊस पाऊस म्हणजे उन्हाचा तडाखा जास्त होता आणि अचानक गारांचा पाऊस आणि वादळी वाऱ्यासकट आला. पाऊस कमी पण गारा जास्त, त्यामुळे माझं एक 2 एकर भोपळा होता, त्या भोपळ्याचं फार नुकसान झालेलं आहे. आणि माझं भोपळ्याचं फार नुकसान झालेलं आहे आणि हातातोंड आलेलं पीक माझं हे हातातून गेलेलं आहे.
Loknayak news.